समस्त सद्गुरूंना माझा साष्टांग नमस्कार. मी Dr.Vrushali Joshi, सेवानिवृत्त प्राध्यापक भौतिकशास्त्र, आपल्यासमोर मागच्या पदाचा उत्तरार्ध प्रस्तुत करीत आहे. मागच्या पदात आपण मानसपूजा कशी करावी हे ऐकले होते आणि मानसपूजा महिपतीनाथ महाराजांनी केली होती. पंचतत्वांनी पंचोपचार पूजा केली होती आणि पंचतत्व म्हणजे पृथ्वीतत्वापासून घेऊन आकाशतत्वापर्यंत, गंधापासून फुलांपर्यंत पाची तत्व कसे वाहिले होते गुरुच्या चरणी, गु गुरुचं पादपूजन कसे केले होते हे मी सांगितले होते. ती मानसपूजा होती आणि तेथे अर्धवट राहिलं होतं, म्हणून हा पुन्हा दुसरं व्हिडिओ टाकत आहे. आणि मागच्या पदात एक थोडीशी चूकही झालेली होती, तिला दुरुस्त करण्याचा प्रयत्न करीत आहे. ह्या महिन्यात बऱ्याच जयंती होत्या, दत्त जयंती होती. आमचे सद्गुरू श्री मनोहर हरकरे यांचा जन्मोत्सव बावीस डिसेंबरला ग्वाल्हेरला झाला आणि त्या जन्मोत्सवाच्या त्या कारणाने जन्मोत्सव शब्द या पदातही वापरला गेला. राजयोगी संत महिपतीनाथ महाराजांचा जन्मदिवस नसून पुण्यतिथी समाधी सोहळा नऊ जानेवारीपासून एकोणीस जानेवारीपर्यंत इंदोरला आहे आणि नऊ जानेवारी पंचवीसपासून चौदा जानेवारी पंचवीसपर्यंत ग्वाल्हेरलाही होणार आहे. महिपतीनाथ महाराजांची समाधी ढोलीबा मठात आहे, तेथेही उत्सव होणार आहे. आणि त्या उत्सवाप्रित्यर्थ मी ते पहिले पद ज्याच्यामध्ये मानसपूजा वर्णन केली होती ते घेतले होते. ती मानसपूजा नाथ महाराजांनी केली म्हणजे पंचोपचार पूजा, पंचतत्वांची पूजा होती. याचा अर्थ असा होता की त्यांनी आपला स्थूल देह जो पंचतत्वाचा बनलेला असतो तो समर्पित केला होता आणि समाधीकरता सगळे प चारी शरीर, स्थूल शरीर, सूक्ष्म शरीर, कारण शरीर, महाकारण शरीर हे विरल्यानंतरच ते कुंडलिनी परब्रह्मापर्यंत पोचते शक्ती आणि शिवचं मुलं मिलन होतं. ह्या गोष्टी मी मागच्या पदांमधून सांगितलेल्या आहे. त्याची पुनरावृत्ती थोडीशी पुन्हा करावी लागणार आहे.
त्याकरता मला पुन्हा मागच्या पदांमधून मी तुम्हाला स्थूल देह, सूक्ष्मदेह, कारण देह आणि महाकारण देह यांचे वर्णन केलेले होते. पंचकोशाचे वर्णन केले होते. अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय आणि आनंदमय कोश. अन्नमय कोश स्थूल अन्नाचा भोग घेणारा कोश असतो. हा स्थूल देह आहे. हा पंचतत्वांचा देह असतो. प्राणमय कोश शरीराची तहान, भूक, मलमूत्र विसर्जन, हातापायांची हालचाल, श्वासोच्छ्वास इत्यादी कार्य करणाऱ्या इंद्रियांची कार्ये पंचप्राणांमुळे होतात. कर्मे करणारी इंद्रिये म्हणजे कर्मेंद्रिये आणि पंचप्राण म्हणजे प्राण, अपान, समान, व्यान, उदान हा प्राणमय कोश आहे. मनोमय कोश हे पाच ज्ञानेंद्रिये श्रोत्र, त्वक, चक्षु, जिव्हा, घ्राण आणि मन यांचा मिळून मनोमय कोश होतो. प्राणमय, मनोमय आणि विज्ञानमय कोशांचा सूक्ष्मदेह असतो. आणि आनंदमय कोश सुषुप्तीत, गाढ झोपेत, जागेपणी स्थूल अनुभव आणि स्वप्नावस्थेतील सूक्ष्म अनुभव अशा चांगल्या वाईट अनुभवांची जाणीव होत नाही. पण गाढ झोपेतून उठल्यावर मनुष्य आज काय छान झोप लागली होती असा उद्गार काढतो. हा निखळ आणि स्थायी ब्रह्मानंद नसतो. हा नुसता आनंदमय कोश आहे. तात्पुरता त्यावेळेला आनंद मिळतो. स्वस्वरूपाच्या ज्ञानाचा अभावी मनुष्य आनंद मिळण्याचा प्रयत्न करत राहतो, पण त्यासाठी चांगली वाईट कर्मे पण करत राहतो आणि त्याच्या कर्माची पाप पुण्यरूपी फळे भोगावी लागतात आणि पुन्हा पुन्हा जन्ममरणाच्या चक्रातून तो जात राहतो. अशा रीतीने पुन्हा पुन्हा सूक्ष्म आणि स्थूल देह प्राप्त होण्याचे कारण असल्याने आनंदमय कोशला कारण देह म्हणतात. महाकारण देह हा वरील तीन तिन्ही देहांच्या संकल्पनेच्या पलीकडे असतो. स्थूल, सूक्ष्म आणि कारण देहाचा तो द्रष्टा असतो. तो पंचकोशांपेक्षा वेगळा असतो. त्याला हे ज्ञान असते की आपण सर्व एक आत्मा आहेत आणि आत्मा एकच आहे. आत्मस्वरूपाचे आपल्याला ज्ञान होते. ज्याला हे ज्ञान होते, होऊ शकते, तो महाकारण देह असतो. आणि आध्यात्मिक प्रवासात ह्या चारी देहांचा जेव्हा चारी देह विरतात तेव्हा ती समाधीची अवस्था प्राप्त होते. चार प्रकारच्या अवस्था मानल्या जातात. जागृती, जागेपण, स्वप्न, झोपेतील जागेपण, सुषुप्ती, गाढ झोप, तुर्या. तुर्यामध्ये थोडासा विकल्प मनात राहतो. मन पुन्हा पुन्हा मागे जातं आणि म्हणूनच मग ती उन्मनी अवस्था ज्याच्यामध्ये अगदी मन निर्विकल्प निर्विकार अग विचाररहित होऊन जातं आणि सगळं मागे टाकून चारी देह विरल्यावर समाधी अवस्थेमध्ये म्हणजे ब्रह्मानंदात पोचतो. त्याला लोक तुर्येलाच ब्रह्मज्ञान मानतात, पण तसं नसतं. त्याच्या पुढे उन्मनी अवस्था असते. आणि पुन्हा सतरावीच्या वर्णन केलेलं आहे. सतरावी म्हणजे ती अमृतकला असते. ब्रह्मस्थानावरील वरील अमृत सरोवर म्हणजे चंद्रामृत तळं असतं. उपनिषदात सोळा कलांचा पुरुष कोणता असा प्रश्न निर्माण केलेला असून तो पुरुष म्हणजेच आत्मा आहे असे सांगितले आहे. पंचज्ञानेंद्रिये, पंच महाभूते, पंचकर्मेंद्रिये आणि मन हे सोळा झाल्यावर कुंडलिनी जागृत झाल्यावर सतरावा भोग म्हणजे ब्रह्मकमळातील अमृत असतं, त्याला सतरावीचं तळं म्हणतात. श्रीनाथांनी कुंडलिनी जागरण करूनच समाधी प्राप्त केली होती आणि राजयोगामध्ये त्यांना कुठल्या उपकरणांची गरज नव्हती, फक्त अंतःकरणाची वृत्ती सोहमच्या चिंतनात त्यांनी लावली आणि त्यामुळे कुंडलिनी शक्ती जागृत झाली. आणि ती जागी झाल्यावर त्रिकूट प्रदेशातील त्रिगुणावर आधारित मूलाधार चक्र व श्रीहाट प्रदेशातील बुद्धी प्रज्ञा प्रदेश स्वाधिष्ठान चक्र या अधोभागातील मार्गाचा भेद करून कुंडलिनी शक्ती ऊर्ध्वगामी झाली आणि ती ऊर्ध्वगामी झाल्यावर औटपीठ प्रदेशातील अनाहत चक्र, गिरीश्वेत प्रदेशातील विशुद्धी चक्र व भ्रमर गुंफेतील द्विदल आज्ञाचक्र यांचाही भेद करून सहस्रार चक्रातील गगनगर्भात ब्रह्मात लीन झाली. यावेळी त्यांची उन्मनी अवस्था होती, म्हणजे साधकाची चित्तवृत्तींसह मन ब्रह्मामध्ये विलीन होण्याची अवस्था. या अवस्थेत मन दृश्य जगातून पूर्णपणे बाहेर पडून मुक्त होऊन ब्रह्मामध्ये विलीन होते. याचा अर्थ असा की चारी देह विरल्यावर त्यांना ती समाधी अवस्था म्हणजे भ्रमर गुंफामध्ये ते जातात आणि तिथून त्यांची कुंडलिनी शक्ती शिवाच्या मिलनासाठी, शिवशक्ती मिलनाकरता पुढे जाते आणि त्यानंतर ती त्यांना समाधी अवस्था प्राप्त होते असं वर्णन आहे. ज्ञानेश्वरांचंही तेच होतं आणि सर्व संत जे समाधी अवस्थेपर्यंत पोचतात त्याच्याकरता दोन मार्ग आहे, हठयोगाचा मार्गही आहे आणि राजयोगाचा मार्गही आहे. आणि या मार्गांबद्दल मी मागच्या पदांमध्ये बरेच वर्णन केले होते. मूळ पदावर येऊया की नाथ महाराजांनी ती पंचोपचारी पूजा केली होती तेव्हा स्थूल देह समर्पित केला होता आणि आता पुढे फक्त मानसपूजा होती. त्याच्यानंतर त्यांनी मानस नैवेद्य कसा दाखवला ते या पदामध्ये वर्णन करीत आहे. त्याच्या आधी नाथ महाराज गुरुची खूण सांगतात ते की गुरु कसा असतो, सद्गुरू कसा असतो आणि सद्गुरू अघटित करणी करतो, ते अघटित करणी गुरुची, ते पण मी एक पद एका व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे. गुरुची खूण ते दाखवून राहिले आहे. असं ध्रुवपद आहे. अशात समदारे गुरुखूण अशात समदारे, गोकर्णामध्ये समुद्र भरला, तरु आकाशा पोटी उगवला, शेळीने चरता डोंगर गिळला, मनात उमजारे, अशात समदारे गुरुखुण अशात समदारे. म्हणजे सद्गुरूची गुण खूण काय आहे? सद्गुरूची खूण म्हणजे ते विशिष्ट लक्षण काय आहे ज्याला आपण सद्गुरू म्हणू. कारण सद्गुरूची करणी तर घटित असते, जे जगात होत नाही, होऊ शकत नाही ते दिसतं. गोकर्णामध्ये समुद्र भरला म्हणजे गाईच्या कानामध्ये समुद्र भरलेला दिसतो. तरू आकाशा पोटी उगवला, तरू म्हणजे वृक्ष, आकाशाच्या पोटामध्ये वृक्ष उगवला म्हणजे उलटा वृक्ष दिसला, आकाशातून खाली वृक्ष दिसला. शेळीने चरता डोंगर गिळला, शेळी म्हणजे बकरीला म्हणतात आणि तिने चरता चरता डोंगर गिळून घेतला. मनात उमदारे. हे असं होऊ शकतं का की आकाशापोटी वृक्ष उगवला? भगवद्गीतेमध्ये त्या अश्वत्थ वृक्षाचं वर्णन आहे, ते याच प्रकारचं आहे की वरतून आकाशातून खाली त्याच्या सगळ्या पारंब्या, पानं फुलं सगळी खाली आहे. ताटात वाटी पाण्यात ज्योती, तुपात काजळ डबीत मोती, धुंडीत चिमणी लावून वाती, उघड दिसत बारे. ताटात वाटी आहे आणि पाण्यामध्ये ज्योती आहे. पाण्यामध्ये दीपक कसा लागला आहे तर ते उदकामध्ये दीपकचंही एका पदाचं वर्णन केलं आहे. तुपात काजळ, तूप तुपामध्ये काजळ आहे आणि डबीमध्ये मो मोती आहे. धुंडीत चिमणी लावूनी वाती, चिमणी धुंडून राहिले आहे आणि वात लागलेली आहे, म्हणजे चिमणी नाहीच आहे आणि वात लागलेली आहे. उघडत उघड दिसत बारे म्हणजे हे सगळं उघड दिसतं आहे. काट्याच्या आणीवर गावची बसला, गाईच्या पाठीवर वाघोबा बसला, नावेत नदी एक पाहुणे हसला, हे आधी उमदारे. काट्याच्या आणीवर म्हणजे काळाच्या काट्यावर तिन्ही स्थूलदेह, सूक्ष्मदेह आणि लिंगदेह असा पूर्ण गाव बसला, म्हणजे पूर्ण हे शरीर बसलं आहे.
गाईच्या पाठीवर वाघोबा बसला. गाईच्या पाठीवर वाघोबा कधी बसू शकतो का? गाईच्या पाठीवर वाघ बसलेला दिसला. नावेत नदी, नावेमध्ये नदी दिसली आणि त्याला त्या पाहून एक पाहून हसला. हे आधी उमदार आहे, म्हणजे हे गुरुचीच करणी असेल की असं उलटं सीधं होऊन राहिलं आहे. खुणेने खूण वळखून घ्यावी. नुसतं खूण केल्यावर, इशारा केल्यावरती खूण त्याची गुरुची ओळखून घ्यावी. गुप्त अंतरी जतन करावे, आपल्या मनामध्ये तिला जतन करावे त्या खुणेला. न कळे तरी गुरु लागी पुसावे. जर आपल्याला समजलं नाही तर गुरुला विचारावे. अनुभवीत जारे, आणि त्याचा अनुभव घ्यावा. नरहरीनाथे अघटित केले, महिपती लागी गूज कथियेले. नरहरीनाथांनी अघटित करणी केली आणि महिपतीला महिपतीनाथांना गूज कथेले म्हणजे त्यांना सार सांगितले, त्यांना त्यांच्या कानामध्ये मंत्र फु फुंकला आणि त्यांना ओंकार ध्वनीचा गूज सांगितलं, प्रत्यक्ष डोळा दाखविले आणि त्यांच्या स्वतःच्या डोळ्याला त्यांनी ते दिव्यदृष्टी देऊन आणि त्यांना ते ब्रह्म परब्रह्म दाखविले. करी मन मौजारे. आणि मग खरंच मौजेची गोष्ट आहे की अघटितही घडू शकतं आणि ती गुरुची खूण आहे. आणि अशा सद्गुरूला त्यांनी मानस पूजा केली होती. आणि मानस पूजेमध्ये त्यांनी सर्वात पहिले आपला स्थूल देह अर्पिला होता. मागे मी हे वर्णनही केले होते की स्थूल देह म्हणजे त्रिकूट आणि सूक्ष्मदेह श्रीहाट, कारण देह म्हणजे गोल्लाट आणि महाकारण देह म्हणजे औटपीठ आणि भ्रमरगुंफा. या महिपतीनाथ महाराज कुंडलिनी जागरण केल्यावरती नरहरीनाथ महाराजांना घरी भोजनास आमंत्रित करत आहे आणि आध्यात्मिक नैवेद्य दाखवत आहे. तो म्हणजे मानस नैवेद्यच म्हणायचा त्याला. माझ घरी या याहो बसाया, माझ्या घरी तुम्ही यावे बसावे आणि भोजन करा स्वामी श्री गुरुराया. आणि माझ्या घरी तुम्ही भोजन करायला गुरु महाराज यावे. सूक्ष्म तांदूळ भाताची केला. स्थूल शरीर तर त्यांनी पहिले अर्पण करूनच दिलं होतं पूजेमध्ये आणि सूक्ष्म देहाचा तांदूळ त्याचा भात केला आहे. सूर्यवराने पीतची झाला आणि त्याच्यावर सूर्याचे वरण म्हणजे कारण देहाचे वरण घातले आहे. सतरावीची विरचुनी खीर, जी आत्ता सतरावीचं अमृततळ्याचं वर्णन केलं होतं, सहस्त्रारामध्ये कुंडलिनी पोचल्यानंतर सतरावीचं सतरावी सुंदरा भेटते वगैरे हे मागे वर्णन केलेले आहे. तिथे त्यांनी त्या सतरावीच्या क्षीर उदकामध्ये ती खीर बनवली. क्षीर तिथे होते, दूध होते. वाढियले घृत बहुप्रियकर आणि तूपही वाढले. सुंदर लोणची रुचिकर शाखा स्वात्मा अनुभवी रुचिकर कथिता. छान लोणचं, रुचिकर लोणचं केलेलं आहे, ते वाढले. स्वात्मा अनुभवी रुचिकर कथिता, स्वतःचा आत्म्याचा अनुभव तो रुचिकरता त्याच्यामध्ये टाकला आहे आणि असं लोणचं रुचिकर झालेलं आहे, ते वाढले आहे. तुझ्या कृपेची पुरणपोळी लाटीसी उन्मनी राजसबाळी. तुझ्या कृपेची पुरणपोळी केली आहे, तुझ्या कृपेनेच पुरणपोळी करू शकलो आहे आणि ती मी उन्मनीमध्ये उन्मनी अवस्थेत लाटली आहे. या बाळाने तुमच्याकरता पुरणपोळी केली आहे. शमदम साधन क्षीर आळविती, शेम आणि दम साधन म्हणजे आपला ओंकार ध्वनी याने साधना केली आहे आणि तिथे क्षीर आळवली आळवती आळविती म्हणजे दूध आटवले आहे आणि त्याची खीर केली आहे. आत्मप्रचिती साखर मिळविती आणि सद्गुरुकृपेमुळे आलेली मला जी आत्मप्रचिती आहे, गुरुकृपेची प्रचिती जी आली आहे ती साखर मी त्या खिरीत टाकली आहे. भावार्थाची भाकर माझी, मनापासून मनोभावे मी ही भाकर तुला देतो आहे. महिपतीवरी गुरु नरहरी राजी. आणि अशा असा नैवेद्य त्यांनी नरहरीनाथ महाराजांना दिला आहे आणि महिपतीनाथांच्या वरी नरहरीनाथ प्रसन्न झाले आहे असा आध्यात्मिक नैवेद्य त्यांना दिला आहे. याचा अर्थ असा आहे की देवभावाचा भुकेला भावनांचा तू भुकेला रे मुरारी, भाव भोळ्या भक्तीची एक तारी, भावनांचा तू भुकेला रे मुरारे. म्हणजे देवाला आपण आपल्या भावना जरी वाहिल्या तरी देव तुष्ट होऊ शकतो, सद्गुरू प्रसन्न होऊ शकतो. इतका छान आध्यात्मिक नैवेद्य त्यांनी लावला आहे आणि तो नैवेद्य गुरुनी स्वीकार पण केला आहे. आणि त्यांनी समाधी कशी घेतली, पहिले मानस पूजा केली आणि मग हा मानस नैवेद्य दाखवला आहे, याचे छान वर्णन आहे. सद्गुरुनाथ महाराज की जय.